स्वागत आहे मित्रांनो तुमचं Study Culture या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत सेट एक्झाम 28 जानेवारी 2018ला जी झाली होती त्या क्वेश्चन पेपरचा आपण आज सराव करणार आहोत व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, 2019ला हा पॅटर्न चेंज झालेला आहे. आताच्या पॅटर्नमध्ये 50च क्वेश्चन असतात प्रत्येकी 2 मार्क्सला आणि आधीच्या ह्याच्यामध्ये 60 क्वेश्चन होते. तर बघा, आपण जास्त वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा सूचना दिलेलीच आहे, यावरून तुम्हाला लक्षात येईल. आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. क्वेश्चन 1 आहे, पुढीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? ऑप्शन ए दिलाय अध्यापन ही आश्रयी प्रक्रिया आहे. ऑप्शन बी अध्यापन ही स्वाश्रयी प्रक्रिया आहे. ऑप्शन सी अध्यापनाचे फलित अध्ययन असले पाहिजे. ऑप्शन डी अध्ययन अध्यापनावर अवलंबून असते. तर बघा याच्यामध्ये कोणते विधान बरोबर आहे असं विचारलेलं आहे. तर बघा मित्रांनो, ह्याचं आन्सर आहे ऑप्शन ए अध्यापन ही आश्रयी प्रक्रिया आहे. बरोबरच आहे, कारण की टीचिंग ही एक कशी प्रोसेस आहे, डिपेंडंट प्रोसेस आहे. नेक्स्ट बघूया, अध्ययनाच्या प्रक्रियेमध्ये डॅश डॅश फार महत्त्वाचे असते. तर ह्याच्यामध्ये बघा मित्रांनो, ऑप्शन दिलेले आहे. ऑप्शन ए आहे शालेय वातावरण, ऑप्शन बी आहे पायाभूत सुविधा, ऑप्शन सी आहे पूर्वज्ञान, ऑप्शन डी आहे शिक्षकाचे महत्त्व. तर ह्याच्यामध्ये बघा काय विचारले आहे, अध्ययनाच्या प्रक्रियेमध्ये डॅश डॅश फार महत्त्वाचे असते काय? तर ह्याचा आन्सर आहे ऑप्शन सी पूर्वज्ञान. थर्ड आहे बघा, परिणामकारक अध्यापन हे डॅश डॅशचे फलित असते. ऑप्शन ए आहे वर्गशिस्त, ऑप्शन बी आहे विद्यार्थ्याचा वक्तशीरपणा, ऑप्शन सी आहे शिक्षकाने वापरलेले संदर्भ, ऑप्शन डी आहे सुस्पष्ट संज्ञापना. तर ह्याच्यामध्ये बघा आपलं आन्सर आहे, पहिले मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगते. परिणामकारक अध्यापन हे कशातून होईल बरं? हे होणार आहे सुस्पष्ट संज्ञापना, बरोबर. कारण की बघा याचा आन्सर ऑप्शन डी सुस्पष्ट संज्ञापना आहे. सुस्पष्ट संज्ञापना यालाच आपण काय म्हणतो, संप्रेषण. डिस्कशन असेल, चर्चा असेल तरच तर मग त्याच्यामधून कळेल ना परिणामकारक अध्यापन. त्यामुळे सुस्पष्ट संज्ञापना हे आपलं आन्सर आहे. नेक्स्ट बघूया, परिणामकारक शिक्षक डॅश डॅश. ऑप्शन ए दिलाय विद्यार्थ्यांना प्रश्न विचारण्याची मुभा देतो. ऑप्शन बी आहे पाठ्यक्रम वेळेत पूर्ण करतो. ऑप्शन सी आहे वैविध्यपूर्ण अध्ययन अनुभव पुरवितो. ऑप्शन डी आहे गैरहजर विद्यार्थ्यांना सर्व काही समजावून सांगतो. तर ह्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे ऑप्शन सी वैविध्यपूर्ण अध्ययन अनुभव पुरवितो. नेक्स्ट बघा, डॅश डॅश हे चांगल्या शैक्षणिक साधनाचे वैशिष्ट्य नाही. तर ऑप्शन ए दिलेले आहे ते खूप लहान असावे. ऑप्शन बी ते सर्व दृष्टीने अचूक असावे. ऑप्शन सी आहे ते सहजपणे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेता यावे. ऑप्शन डी आहे ते अद्ययावत असावे. त्या ह्याच्यामध्ये आपला आन्सर आहे ऑप्शन ए ते खूप लहान असावे. नेक्स्ट बघा मित्रांनो, तर ह्याच्यामध्ये जर तुमच्या विद्यार्थ्यांना तुमच्या विषयाच्या अध्ययनाशी संबंधित अडचणी असतील तर उत्तम उपाय डॅश डॅश हा होय. तर ऑप्शन ए दिला आहे गृहपाठ वाढविणे, ऑप्शन बी आहे पर्यवेक्षित अभ्यास, ऑप्शन सी आहे निदात्मक अध्यापन, ऑप्शन डी आहे वारंवार मूल्यांकन. तर ह्याच्यामध्ये बघा मित्रांनो, ह्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे ऑप्शन सी निदात्मक अध्यापन. निदात्मक अध्यापन याची व्याख्या आपल्याला कशी करता येईल बरं? निदात्मक अध्यापन याचा अर्थच, याची व्याख्या आपण अशी करू शकतो की अडचणींची जी अडचण असेल, अडचणींची कारणे शोधणे. तर बरोबरच आहे ना मित्रांनो, कारण की बघा तुम्हाला अर्थ माहीत असणे खूपच महत्त्वाचे आहे, कारण की त्याशिवाय तुम्ही हा पेपर सॉल्व्ह करूच शकत नाही. तुम्हाला समजलंच नाही तर तुम्ही कसं करणार? निदात्मक अध्यापन म्हणजे काय, तर हा मुद्दा घेऊन तुम्ही त्याच्यावर, हा टॉपिकवर तुम्ही रीड केलं पाहिजे की काय असू शकतं. तर बघा मित्रांनो, जर तुमच्या विद्यार्थ्यांना तुमच्या विषयाच्या अध्ययनाशी संबंधित अडचणी असतील तर उत्तम उपाय काय आहे? अडचणींची कारणे शोधले तरच तर तुम्हाला उत्तर सापडेल. तुम्ही विद्यार्थ्यांना असं सांगू शकता, त्यांना पण त्यांचा विचार करायला एक प्रेरणा मिळेल. नेक्स्ट बघूया. डॅश डॅश प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष व्यक्तिगतरित्या दिले जाईल. डॅश डॅश हा वाक्यांश डॅश डॅशचे उदाहरण होय. तर ऑप्शन ए दिलं आहे संक्षिप्तता, ऑप्शन बी आहे परिवलित शैली, ऑप्शन सी आहे शब्दावडंबर, ऑप्शन डी आहे समानार्थकता. तर ह्याच्यामध्ये बघा आपलं आन्सर आहे ऑप्शन डी समानार्थकता. नेक्स्ट, सुलिखित डॅश डॅश संभाव्य वाचकांना आकृष्ट करेल व त्याचबरोबर संशोधन अहवालांची संगणकीय आधार सामग्री सुलभतेने तयार करायला उपयोगी होईल. ऑप्शन ए आहे शीर्षक, ऑप्शन बी आहे संक्षेप, ऑप्शन सी आहे सारांश, ऑप्शन डी आहे गोषवारा. तर ह्याच्यामध्ये बघा आपलं आन्सर आहे ऑप्शन ए शीर्षक.
नेक्स्ट, जो प्रस्ताव तात्पुरत्या स्वरूपात पुढील संशोधनासाठी आरंभबिंदू म्हणून वापरता येतो त्यास डॅश डॅश असे म्हणतात. ऑप्शन ए आहे गृहीतक, ऑप्शन बी आहे सिद्धांत, ऑप्शन सी आहे प्रतिरूप, ऑप्शन डी आहे तत्व. तर ह्याच्यामध्ये बघा मित्रांनो, आपलं आन्सर आहे ऑप्शन ए गृहीतक. नेक्स्ट, आकडे बिनचूकपणे दर्शवण्यासाठी डॅश डॅशचा वापर होतो. ऑप्शन ए आहे वृत्ताकार चित्र, ऑप्शन बी आहे कोष्टक, ऑप्शन सी आहे दंडिका आकृती, ऑप्शन डी आहे बिंदू आलेख. त्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे ऑप्शन बी कोष्टक. नेक्स्ट बघूया. एखाद्या विस्तृत शास्त्रीय विषयाच्या बाबतीत खालीलपैकी माहितीचा अत्याधुनिक व विश्वसनीय स्रोत कोणता असेल? ऑप्शन ए आहे संशोधनपत्र, ऑप्शन बी आहे संदर्भ ग्रंथसूची, ऑप्शन सी आहे समालोचक लेख, ऑप्शन डी आहे नूतन प्रकाशित क्रमिक पुस्तक. तर ह्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे ऑप्शन सी समालोचक लेख. नेक्स्ट, एखाद्या नियतकालिकाचे संशोधकासाठी सर्वकष महत्त्व दर्शविणारा सर्वोत्तम सूचक डॅश डॅश आहे. ऑप्शन ए आहे गारफील्ड भागल, ऑप्शन बी आहे प्रभाव निर्देशांक, ऑप्शन सी आहे आयगन गुणक, ऑप्शन डी आहे सूचक जी सूचकांक. त्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे ऑप्शन सी आयगन गुणक. नेक्स्ट, हे बघा आता पुढील प्रश्न 13 ते 18 आहे. हा उतारा तुम्ही पुणे युनिव्हर्सिटीच्या विद्यापीठावरून संकेतस्थळावरून तुम्ही हे क्वेश्चन पेपर डाउनलोड करून हा उतारा वाचून ह्याच्यावरचे तुम्ही सॉल्व करू शकता. ह्याच्यावर मी फक्त तुम्हाला आन्सर डायरेक्ट सांगून देते. क्वेश्चन 13चं आन्सर आहे ऑप्शन बी. नेक्स्ट, 14चं आन्सर आहे ऑप्शन ए. 15चं आन्सर आहे ऑप्शन बी. 16चं आन्सर आहे ऑप्शन सी. 17चं आन्सर आहे ऑप्शन सी. 18चं आन्सर आहे ऑप्शन ए. नेक्स्ट बघा मित्रांनो, भारतीय चित्रपटाच्या संदर्भात CBFC चा योग्य आद्याक्षर विस्तार कोणता? ह्याच्यामध्ये आपल्याला लॉंग फॉर्म विचारलेला आहे. तर हे आपल्याला माहिती असणे खूपच आवश्यक आहे. तर बघा, ऑप्शन ए दिला आहे Central Board of Film Certification, option B आहे Censor Board of Film Content, option C आहे Central Board of Film Censorship, option D आहे Central Board for Film Classification. तर काय असू शकतं? तर ह्याच्यामध्ये बघा मित्रांनो, तर ह्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे Option A, Central Board of Film Certification. तर बघा मित्रांनो, ह्याच्यामध्ये ह्यालाच मराठीमध्ये काय म्हणतात? केंद्रीय चित्रपट प्रमाण मंडळ, जे 1951मध्ये मुंबईला याची स्थापना करण्यात आलेली आहे. असं छोटे छोटे मुद्दे काय आहे, कोणत्या साली झाले, कुठे स्थापन झाले, खूप लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट आहे. नेक्स्ट बघूया. वृत्तपत्राच्या संदर्भात पेज 3 बातम्या या संज्ञेचा अर्थ काय? तर ऑप्शन ए आहे राजकारण वा समाज संबंधीचा ठोस वा घटना केंद्री बातम्या ज्या वृत्तपत्रांच्या तिसऱ्या पानावर छापल्या जातात. ऑप्शन बी वलयांकित व्यक्ती सेलिब्रिटीज वा तारे तारकांच्या सार्वजनिक वा वैयक्तिक आयुष्याशी संबंधित हलक्या रंजनप्रद बातम्या. ऑप्शन सी आहे बलात्कार, खून व अन्य गुन्हेगारी विषयक बातम्या ज्या वृत्तपत्राच्या तिसऱ्या पानावर छापल्या जातात. ऑप्शन डी आहे भ्रष्टाचाराशी संबंधित शोधक वा विश्लेषणात्मक बातम्या या वृत्तपत्राच्या तिसऱ्या पानावर छापल्या जातात. तर ह्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे ऑप्शन बी. तर बघा पेज 3, ह्या पेज 3 ह्या बातम्या कोणासाठी आहेत? सेलिब्रिटीसाठी आहे. त्यांची जी पर्सनल लाईफ आहे ते सगळं शेअर करण्यासाठी पेज 3 हे आहे. त्यांची न्यूज सांगण्याकरता, त्यांची माहिती सांगण्याकरता पेज 3 ह्या बातम्या हे केलेलं आहे वृत्तपत्र. चला आता आपण नेक्स्ट बघूया. लक्षात ठेवा मित्रांनो, एकदम छोट्या छोट्या. चला नेक्स्ट, संगणकाद्वारे लिखित मजकुराच्या संदर्भात पुढील निशब्द चिन्ह संचातील वेगळा घटक ओळखा. ऑप्शन ए आहे ठळक, ऑप्शन बी आहे भावचिन्ह, ऑप्शन सी आहे तिरपे अक्षर, ऑप्शन डी आहे अधोरेखित. तर ह्याच्यामध्ये बघा मित्रांनो, तर ह्याच्यामध्ये आहे ऑप्शन बी भावचिन्ह. तर ह्याच्यामध्ये बघा वर्डपॅडमध्ये टाईप करतात, जे रोज टायपिंग करतात वर्डपॅडमध्ये टाईप करतात. जसं की बघा ए ठळक, तिरपे अक्षर आणि अधोरेखित हे तिन्ही सगळे एकाच गटामध्ये येतात, त्यामुळे हे एकाच गटातले आहेत, त्यामुळे आपलं आन्सर काय आहे? भावचिन्ह. चला नेक्स्ट, जाहिरातदाराच्या दृष्टिकोनातील जाहिरात एक यशस्वी संज्ञापन होण्याचा सर्वोच्च निकष कोणता? ऑप्शन ए आहे मोठ्या सर्वसाधारण जनसमूहाला ही जाहिरात लक्षात राहिली. ऑप्शन बी आहे लक्ष्य गटाने ती जाहिरात स्वीकारली व आत्मसात केली. ऑप्शन सी आहे मोठ्या सर्वसाधारण जनसमूहाला ती जाहिरात सौंदर्यशास्त्रीदृष्ट्या आवडली. ऑप्शन डी आहे लक्ष्य गटाने त्या जाहिरातीवर चर्चा केली. त्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे ऑप्शन बी. नेक्स्ट, ज्ञान हे मुख्यत्वे विद्यार्थ्याच्या अन्वयार्थ काढण्याच्या क्षमतेत दडलेले असते असे मानणारे शिक्षक पुढीलपैकी कशावर जास्त भर देतील? ऑप्शन ए आहे प्रभावी व्याख्यान देण्यावर, ऑप्शन बी आहे माहिती संप्रेषण करण्यावर, ऑप्शन सी आहे सादरीकरणावर, ऑप्शन डी आहे चर्चा व अर्थात्मक वाटाघाटीवर. त्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे ऑप्शन डी चर्चा व अर्थात्मक वाटाघाटीवर. नेक्स्ट. डेनिस मॅकवेल संज्ञापनाची व्याख्या पुढील प्रमाणे करतात. संज्ञापन ही सहभागी घटकांमधील सामायिकता वाढविणारी प्रक्रिया आहे, पण मुळात ती प्रक्रिया घडवून येण्यासाठी सामायिकतेचे घटक आवश्यक असतात. या व्याख्येच्या आधारे खालीलपैकी कोणते अनुमान तार्किकपणे वैधपणे निघू शकत नाही? तर आपले आन्सर दिले आहेत बघा. ऑप्शन ए आहे संज्ञापन हे विविध पातळ्यावरील संस्कृतीवर आधारलेले असते. ऑप्शन बी आहे संज्ञापनामध्ये प्रेक्षक हा अधिक महत्त्वाचा असतो. ऑप्शन सी आहे संज्ञापनामुळे प्रेक्षक व ग्राहक अशा दोघांमध्ये बदल घडतो. ऑप्शन डी आहे संज्ञापन एक सामायिक चिन्हांकित आवरण निर्माण करते. तर याच्यामध्ये आपलं आन्सर आहे ऑप्शन बी. नेक्स्ट. तर हे बघा, हे जे मॅथचे जे क्वेश्चन आहे तुम्ही फ्री टाईममध्ये नोटबुकवर खूप तुम्हाला एक प्रकारे ह्याच्यामधून कळेल. ही खूप सोप्या अशा प्रकारचे हे आहेत. तर ह्याच्यामध्ये मी तुम्हाला फक्त आन्सर सांगून देते ऑप्शन ए. नेक्स्ट. हे तुम्ही करून बघा, खूपच सिंपल असे आहेत. Option B. Next बघा, ह्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे ऑप्शन सी. ह्याच्यामध्ये बघा आपलं आन्सर आहे ऑप्शन डी. ह्याच्यामध्ये बघा, हे पण खूपच असं तुम्ही नोटबुकवर सॉल्व करू शकतात, खूप इझी असं आहे. तुम्ही त्याच्यामध्ये कॅल्क्युलेशन करा, तुम्हाला आन्सर इझिली सापडेल. आता बघा हा जो नेक्स्ट क्वेश्चन आहे 30, 8000 ह्या संख्येस भाग जाणाऱ्या एकूण धनसंख्या किती? खूप सोपा क्वेश्चन आहे, खूप बेसिक असा क्वेश्चन आहे. हे याच्यामध्ये तुम्ही काय यूज करायचं, प्राईम नंबर्स, जी मूळ संख्या आहे त्याच्याद्वारे तुम्हाला हे मिळतील. आणि खूपच सिम्पल असा क्वेश्चन आहे, तुम्ही कॅल्क्युलेशन करून बघा नोटबुकवर. मी आन्सर डायरेक्ट सांगते, याचं 28 येतं. नेक्स्ट, हा क्वेश्चन खूपच अजून सोपा आहे. हे तुम्ही ही श्रेणी जी दिलेली आहे ती तुम्ही अशी मांडायची, याच्यात किती कितीने अंक वाढत गेले, कितीचा फरक आहे ते त्यानुसार तुम्ही ह्याला सॉल्व करू शकता. ह्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे ऑप्शन सी 73. नेक्स्ट, हे सुद्धा खूपच सोपं आहे. A to Z तुम्ही काय करायचं, A to Z हे ABCD पूर्ण मांडून घ्यायची A to Z, आणि ह्या सगळ्याला त्यांचे स्थान द्यायचे. ए जसं की एका स्थानावर आहे, बी जसं दोन स्थानावर आहे, तसं पूर्ण मांडून मग ही श्रेणी तुम्ही मांडायची आणि त्याच्याखाली काय येतं ते तुम्ही बघायचं. खूप सोपं असं आहे, तुम्हाला खूपच हाताचे मार्क्स जाऊच देऊ नका तुम्ही. नेक्स्ट बघा, सॉरी याचा आन्सर सांगते मी. तर ह्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे ऑप्शन बी. हे नेक्स्टसुद्धा तसंच आहे सांकेतिक, तर ह्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे ऑप्शन ए. नेक्स्ट, हे तर खूपच सोपं आहे, तुम्हाला हे यायलाच पाहिजे. तर ह्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे ऑप्शन सी. आता बघा ह्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे ऑप्शन ए. नेक्स्ट आहे ऑप्शन सी. नेक्स्ट आहे ऑप्शन सी. हे पण खूप सोपं आहे, तुम्ही करून बघा कॅल्क्युलेशन, सोपे हातातले मार्क्स जाऊ देऊ नका. नेक्स्ट, आता हे बघा, हे खूप सोप्या पद्धतीचं असं आहे, हे प्रत्येकालाच यायला पाहिजे. बघा काय दिलेलं आहे, एका शाळेतील 2003 ते 2008 या कालावधीतील उत्तीर्णांची टक्केवारी अनुक्रमे 45, 56, 42, 61, 55 आणि 52 अशी आहे. 2003 ते 2008 या काळात त्या परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांचे प्रमाण 2:3, 3:4, 4:3, 3:2, 2:3 असे गुणोत्तर असे असल्यास 6 वर्षाची एकत्रित उत्तीर्णाची टक्केवारी किती? तर किती सोपं आहे सरासरी काढण्यासारखं. तर ह्याच्यामध्ये काय करायचं बघा, जी उत्तीर्णाची टक्केवारी आहे ना त्यांची डायरेक्ट तुम्ही ॲडिशन करून घ्यायची, बेरीज करून घ्यायची. 45 अधिक 56 अधिक 42 अधिक 61 अधिक 55 अधिक 52. तर ह्याच्यामध्ये बघा ह्याची टक्केवारी केल्यावर येतं आन्सर 311. आणि हे किती दिलेत बघा, किती आहेत ह्याला आपण हे किती दिले अनुक्रम की हे बघा मोजून घ्यायचं, 1 2 3 4 5 6 आहेत, त्यामुळे 311 भागिले 6. मग बघा मी इथे करते कॅल्क्युलेशन, 311 भागिले 6, तर ह्याच्यामध्ये आपलं आन्सर येतं याला भाग दिल्यावर बघा 6 एके 6, 6 पंचे 30, उरले किती 11, 11तून हातच्या घेऊन 5, तर किती परत 6 एके 6 करायला लागेल. त्याच्यानंतर 11तून एकातून जात नाही 7, 11तून आपण ह्याच्या घेऊन 6 मायनस करू तर इथे आपल्याला पॉईंटच द्यायला लागेल. तर त्याच्यातून गेलं मग 6 8 48, तर ह्याचं काय आलं आपलं 51.8. अजून पुढे भाग देत गेलं ना तर 3 असे वाढत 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 जातील. त्यामुळे मग काय किती आलं 51.83 असं आलं. तर आपलं आन्सर आहे ह्याच्यामध्ये बघायचं मग ऑप्शनमध्ये ऑप्शन ए काय दिला आहे 51.5%, ऑप्शन बी आहे 47.5%, ऑप्शन सी आहे 55%, ऑप्शन डी आहे 42.5%. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये आपलं आन्सर काय आलं 51.83. इथे काय आहे ऑप्शन ए 51.5%. इतकं सोप्या पद्धतीने तुम्ही थोडंही मिस करू नका, हाताचे मार्क्स हे जाऊनही द्यायचे. नेक्स्ट बघा काय दिले, हे सगळं सम दिलेत आणि बघा ह्याचे ऑप्शन दिलं आहे, हे तुम्ही सॉल्व करून फाइंड आउट करू शकता. नेक्स्ट बघा, मी तुम्हाला डायरेक्ट आन्सर सांगते डिरेक्टली. ह्याचा आहे ऑप्शन बी. खूप सोपं आहे, तुम्ही करून बघा, हाताचे मार्क्स आहेत, तुम्ही मी सगळं सांगेल तर तुम्ही पूर्ण तसा स्टडी करणार नाही, तर तुम्ही स्वतः सॉल्व करा आणि आन्सर काढा, कारण की सगळं सांगून देण्यात अर्थ नाही. तुम्हालाही सॉल्व करण्याची सवय लागली पाहिजे तरच तुम्ही एक्झाममध्ये सॉल्व करू शकता ते असे आलेले क्वेश्चन. 44 काय खालीलपैकी अचूक जोडी शोधा. ऑप्शन ए काय आहे 1 किलोबाईट म्हणजे इक्वल टू 10⁴. ऑप्शन बी आहे 1 megabyte equal to 10⁶. Option C आहे 1 gigabyte equal to 10¹². Option D आहे 1 terabyte equal to 10¹⁵. तर ह्याच्यामध्ये बघा आपलं आन्सर आहे ऑप्शन बी 1 मेगाबाईट इक्वल टू काय 10⁶. हे खूप सोपं आहे. इंटरनेटच्या संदर्भात FTP या संज्ञेचे विस्तार रूप कोणते? तर बघा ऑप्शन ए दिला आहे formatted transfer process, option B आहे formal texting process, option C आहे file transmission procedure, option D आहे फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल. त्याच्यामध्ये बघा आपलं आन्सर आहे option D file transfer protocol. बघा मित्रांनो, तुम्ही ना कधीही ना एक टिप सांगते, तुम्ही मराठी जरी मराठी माध्यमातून सोडवणारे विद्यार्थी असतील तरी त्यांनी एक वेळेस मराठी जर थोडे काही आपल्याला कळलं नाही तर आपण इंग्लिशसुद्धा वाचून घ्यायचं आहे, कारण की इंग्लिश तर सगळ्यांनाच येतं आणि पोस्ट ग्रॅज्युएशनचे विद्यार्थी असेल तर ह्याचा अर्थ तुम्हाला इंग्लिश तर यायलाच पाहिजे. तर बघा मित्रांनो, तुम्ही मराठीतून करतात ना रीड, तर तसंच तुम्ही एक वेळेस आहे ना इंग्लिश व्हर्जन जो आहे ना हे सुद्धा असं रीड करून घ्यायचं, अजून बेटर तुम्हाला लक्षात येतं. काही वेळेस आपल्याला मराठीतून आन्सर सापडत नाही, तेवढं इंग्लिशमध्ये आपल्याला सापडू शकतात. त्यामुळे तुम्ही काय करा, मग इंग्लिशमध्ये पण वाचायचं आहे, मराठीमध्ये पण वाचायचं आहे. जे समजले नाही ते तुम्ही दोघांचं इक्वल करून नीट वाचा, तुम्हाला जास्त कळेल. चला नेक्स्ट बघूया. इंटरनेटवरील सर्व माहिती इंटरनेट सेवा पुरवठादाराने वा सरकारी नियामकाने सारखेच महत्त्व द्यावे व त्यात वापरकर्ता, आशय, वेबसाईट आदी निकषांच्या आधारे भेदभाव करू नये वा वेगवेगळे शुल्क आकारू नये या तत्त्वासाठी इंग्रजीत कोणती संज्ञा वापरतात? ऑप्शन ए आहे डिजिटल इक्वॅलिटी, ऑप्शन बी आहे डिजिटल डेमोक्रेसी, ऑप्शन सी आहे नेट प्रायोरिटी, ऑप्शन डी आहे नेट न्यूट्रलिटी. तर ह्याच्यामध्ये बघा आपलं आन्सर आहे option D net neutrality. Next, हे तर खूप सोपं आहे. इंटरनेटवरील सुविधांचा योग्य कालक्रम कोणता? ऑप्शन ए आहे Amazon, Google, Snapchat, Facebook. Option B आहे Google, Facebook, Amazon, Snapchat. Option C आहे Google, Amazon, Facebook, Snapchat. Option D आहे ॲमेझॉन, गुगल, फेसबुक, स्नॅपचॅट. तर ह्याच्यामध्ये बघा मित्रांनो आपलं आन्सर आहे option D Amazon, Google, Facebook, Snapchat. Next बघा, पुढीलपैकी योग्य जोडी शोधा. ऑप्शन ए आहे ॲमेझॉन सायबर भाटिया, ऑप्शन बी आहे गुगल सर्गी ब्रिन, ऑप्शन सी आहे ट्विटर जुलियन असांज, यूट्यूब आहे जिमी वेल्स. त्याच्यामध्ये काय योग्य जोडी शोधायला लावलेली आहे, तर आपलं आन्सर आहे ऑप्शन बी गुगल सर्गी ब्रिन. नेक्स्ट बघा, पुढीलपैकी कोणता कचरा हानिकारक प्रकारात समाविष्ट करण्यात आला आहे? ऑप्शन ए आहे रासायनिक, ऑप्शन बी आहे घरातील, ऑप्शन सी आहे व्यापारी संकुलात, ऑप्शन डी आहे शेतीतील. तर ह्याच्यामध्ये बघा आपलं आन्सर आहे ऑप्शन ए रासायनिक. नेक्स्ट, डॅश डॅश प्रामुख्याने मल प्रकाराचे पाणी दूषित करण्यास कारणीभूत आहे. ऑप्शन ए आहे घरातून येणारे सांडपाणी, ऑप्शन बी आहे रासायनिक सांडपाणी, ऑप्शन सी आहे लोखंड तयार होणाऱ्या कारखान्याचे सांडपाणी, ऑप्शन डी आहे औषधी करण्याच्या कारखान्याचे सांडपाणी. त्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे ऑप्शन ए घरातून येणारे सांडपाणी. नेक्स्ट, पुढीलपैकी कोणत्या वायूमुळे स्ट्रॅटोस्फिअरच्या ओझोनचा नाश करण्यास कारणीभूत आहे? ऑप्शन ए आहे क्लोरोफ्लोरोकार्बन, ऑप्शन बी आहे क्लोरीन, ऑप्शन सी आहे सल्फर डायऑक्साईड, ऑप्शन डी आहे कार्बन डायऑक्साईड. तर ह्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे ऑप्शन ए क्लोरोफ्लोरोकार्बन. नेक्स्ट, पाण्याचे संधारण करण्यासाठी जलयुक्त शिवार ही योजना कोणत्या राज्यात घेण्यात येत आहे? ऑप्शन ए आहे महाराष्ट्र, ऑप्शन बी आहे ओरिसा, ऑप्शन सी आहे बेंगॉल, ऑप्शन डी आहे राजस्थान. त्याच्यामध्ये आपला आन्सर आहे ऑप्शन ए महाराष्ट्र. सगळ्यांना माहिती आहे जलयुक्त शिवार. पुढीलपैकी कोणते साधन पुन्हा नवीन करण्याजोगे आहे? ऑप्शन ए आहे कोळसा, option B petrol, option C आहे नैसर्गिक वायू, ऑप्शन डी आहे जंगल. त्याच्यामध्ये आपला आन्सर आहे ऑप्शन डी जंगल. नदीच्या खोऱ्यात बांधण्यात येणाऱ्या धरणामुळे सामाजिक व आर्थिक प्रभाव मुख्यतः कोणावर जाणवतो? ऑप्शन ए आहे जंगलाची रास, ऑप्शन बी आहे पाण्याची गुणवत्ता, ऑप्शन सी आहे भूकंप, ऑप्शन डी आहे विस्थापित झालेले नागरिक. त्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे ऑप्शन डी विस्थापित झालेले नागरिक. नेक्स्ट बघा, मी तुम्हाला आन्सर सांगते, ऑप्शन सी. बघा, महाराष्ट्र विद्यापीठ कायदा 1994 नुसार पुढीलपैकी कोणत्या कलमान्वये वरिष्ठ महाविद्यालयासाठी प्रवेशाचे नियम सूचित केलेले आहे? ऑप्शन ए आहे कलम 65, ऑप्शन बी आहे कलम 66, ऑप्शन सी आहे कलम 67, ऑप्शन डी आहे कलम 68. ह्याच्यामध्ये आपला आन्सर आहे ऑप्शन ए कलम 65. नेक्स्ट बघा, योग शिक्षण अभियान डॅश शिक्षणाशी संबंधित आहे. ऑप्शन ए आहे वैद्यकीय, ऑप्शन बी आहे सर्वसामान्य, ऑप्शन सी आहे तंत्रज्ञान, ऑप्शन डी आहे व्यावसायिक. त्याच्यामध्ये बघा आपलं आन्सर आहे ऑप्शन ए वैद्यकीय. नेक्स्ट, अभिजित गायनाच्या क्लासला जातो. अभिजित गायनाच्या क्लासला जातो हे कोणत्या प्रकारचे शिक्षण आहे? ऑप्शन ए आहे औपचारिक शिक्षण, ऑप्शन बी आहे प्रासंगिक शिक्षण, ऑप्शन सी आहे अनौपचारिक शिक्षण, ऑप्शन डी आहे तांत्रिक शिक्षण व अतांत्रिक शिक्षण. तर ह्याच्यामध्ये बघा आपला आन्सर आहे ऑप्शन ए औपचारिक शिक्षण. नेक्स्ट, तर ह्याच्यामध्ये बघा आपलं 59चं आन्सर आहे ऑप्शन डी. नेक्स्ट आहे बघा ऑप्शन 60चं आन्सर आहे ऑप्शन ए. तर ह्याच्यामध्ये बघा मित्रांनो, तुम्ही लॉंग फॉर्म करून ठेवायचे आहेत आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर येत राहील. आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये न्यू MCQ हे तुम्हाला जास्तीत जास्त महत्त्वाचे MCQ सरावसाठी जे उपयुक्त आहेत आणि ते एक्झाममध्ये येतील अशा प्रकारचा व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येईल. तसंच तुम्ही माझ्या व्हिडिओला कमेंट करून सांगा की अजून तुम्हाला काय हवं आहे काय नाही. तर चला मित्रांनो, thank you.